बातमीचे प्रायोजक ICSD institute.
सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट समोर दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून बोगस डॉक्टर कुंभार आरळी तालुका अक्कलकोट यांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्त्यांनी बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात केली आहे. डॉक्टर कुंभार यांच्याकडे केवळ निसर्गोपचाराची बोगस पदवी आहे, तरीही ते बेकायदा ॲलोपॅथी प्रॅक्टिस करत आहेत. हे महाशय रुग्णांना स्टेरॉइड्स, पेनकिलर, न्यूरोचे इंजेक्शन्स आणि इतर ॲलोपॅथिक औषधे बेकायदेशीरपणे लिहून देत आहेत आणि त्यांचेच मेडिकल दुकानातून त्याची विक्री करत आहेत. विशेष म्हणजे ते अर्धांगवायूचा आजार बरा करण्यासाठी प्रसिद्ध असले तरी ते वंध्यत्व, कॅन्सर, एड्स, ब्रेन ट्यूमर अशा गंभीर आजारांचे खोटे आश्वासन देऊन नागरिकांची दिशाभूल करून त्यांची लूट करत आहेत, असे वंचित बहुजन आघाडीचे शहर उपाध्यक्ष रोहित लालसरे यांचे म्हणणे आहे. आरोग्य विभागाने या बोगस डॉक्टरवर अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्याने वंचित बहुजन आघाडीने निषेध आंदोलन सुरू केले आहे. शहर उपाध्यक्ष रोहित शामराव लालसरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन चालू आहे. देशाचा 78वा स्वातंत्र्यदिन साजरा करत असताना नागरिकांना प्रशासनातील भ्रष्टाचाराविरोधात आक्रोश करावा लागत असल्याचे खेदजनक वास्तव या आंदोलनातून समोर आले आहे.
आणि लकवा, कॅन्सर यासारख्या भयानक रोगाचा इलाज करतो म्हणून त्या लोकांना फसवणूक केलेली आहे आणि त्यांच्यावर कुठलीही मेडिकल सर्टिफिकेट किंवा त्यांच्यावर कुठलीही डिग्री नसताना ते राजरोसपणे या कर्मचारी अधिकारी लोकांना हाताशी धरून राजरोसपणे 250 ते 300 लोकांना ते उपचार देत आहेत आणि त्यांच्याकडे कुठलाही मेडिकल क्षेत्रातील डिग्री नसताना देखील ॲलोपॅथीचे औषधे आणि ॲलोपॅथीचे इंजेक्शन ते सर्रासपणे राजरोसपणे विकतात आणि त्यांना कोण अडचणीत किंवा कोण सत्य समोर आणण्यासाठी प्रयत्न केले तर त्यांना दाबण्याचा प्रयत्न केला गुंडांच्या मार्फत, अशा पद्धतीची वागणूक आहे त्यांची. आणि सर्वात मोठा आणि भयानक गोष्ट अशी आहे की हे जे अधिकारी कर्मचारी आहेत जिल्हा आरोग्य केंद्राचे, ते लोकच त्यांना पूर्णपणे पाठीशी घालत असल्यामुळे त्यांनी ह्या प्रकारची आतापर्यंत कुठलीच कारवाई त्यांच्यावर झाली नाही. त्यांना पाठीशी घालून मायेचा हात त्यांना देतात, त्यामुळे आतापर्यंत कुठली कारवाई झाली नाही. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्हाला इतका आश्वासित करतो की त्यांचा पूर्ण भांडा फोड केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जर यांना दखल घेतली नाही आता ह्या आंदोलनाची, धरणे आंदोलनाची, तर यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा तुमच्यामार्फत आम्ही देत आहोत.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. बोगस डॉक्टर कुंभारचं करायचं काय? या बोगस डॉक्टर कुंभारचं करायचं काय?
या भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांचं करायचं काय? या भ्रष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांचं करायचं काय? जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, अरे जय भीम, जय भीम.